नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर शंकरदादा माने यांची रिपब्लिकन सेनेच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी निवड. एकनाथ शिंदे आनंदराज आंबेडकर युतीतून स्थानिक स्वराज्य इलेक्शनचा बिगुल. रिपब्लिकन सेनेच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी कामगार नेते व बहुजन नेते डॉक्टर शंकरदादा माने यांची धडाकेबाज निवड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, युवा राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकर, प्रदेश महासचिव विनोद काळे यांनी एकमताने ही निवड केली. या निवडीच्या वेळी आनंदराज आंबेडकर म्हणाले की, आजपर्यंत महाराष्ट्रातील गठबंधन केवळ नेत्यांना आमदार खासदार बनवण्यासाठी झाले, परंतु मी हे गठबंधन आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना सत्ता देण्यासाठी केलं आहे. रिपब्लिकन सेनेची युती सध्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षासोबत झाली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या युतीतून लढवल्या जाणार आहेत. डॉक्टर शंकरदादा माने यांच्या निवडीमुळे सांगली जिल्ह्यात रिपब्लिकन सेनेला एक खंबीर नेतृत्व लाभलं आहे. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार व अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
आणि फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर काम करणारे सर्व कार्यकर्ते आहेत.
सर्व सोलापूरकरांना माझा क्रांतिकारी जय भीम. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेला वंदन करून आज खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करत असताना आमचे आदर्श आदरणीय आनंदजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी पहिल्यांदाच काम करणार आहे आणि त्यांनी मला संधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मित्रांनो, आज एक ऐतिहासिक कार्यक्रम माझ्यासाठी आहे, कारण काही दिवसापूर्वी आमची अमनजी बरोबर मैत्री झाली आणि ती मैत्री कामाच्या माध्यमातून आम्ही एकत्रित आणली आणि ज्यांची आज श्रीशैल्य जन श्रीशैल्य गायकवाड यांची मैत्री तर आमच्या अशा ठिकाणची मैत्री आहे की श्रीशैल गायकवाडांना आम्हालाच माहिती आहे की ती मैत्री आमची कधीही म्हणजे न विसरणारी मैत्री आहे. आम्ही अशा ठिकाणी आणि अशा वेळी एकामेकाबरोबर दिवस घालवलेले आहेत. शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केलं आणि स्वतंत्र रिपब्लिकनचं संकल्पन ज्या वेळेला मांडलं त्यावेळेला रिपब्लिकनचं संकल्पन मांडत असताना सत्ता आपल्या हातात गेली आली पाहिजे, इथल्या बहुजनांच्या हातात आली पाहिजे, म्हणून त्यांनी रिपब्लिकनचं संकल्पन मांडलं आणि ही रिपब्लिकनचं संकल्प आपण लक्षात घेतलं पाहिजे की एका जातीच्या पाठीमागं, मित्रांनो, मला खरंच वाईट वाटतंय की आज देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त उलटून गेली, पण आम्ही अजून सत्तेपासून वंचित आहे. आम्ही नेत्याच्या मागं पळायचं, नेत्यांच्या आजूबाजूला करायचं, नेत्यांच्या याच्यावर ही करायचं, याच्या पलीकडे आम्ही काहीच केलं नाही. मोठी भाषणं करायची, मोठी ही करायची, याच्या पलीकडे आम्ही काहीच केलं नाही. आम्ही सगळ्या चळवळीत पुढे आहे, परंतु ग्राउंड लेवलच्या चळवळीमध्ये आम्ही कुठं तर कमी पडायला लागलो, हे आम्ही सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. रिपब्लिकनचं संकल्पन ही मोठं संकल्पन होतं आणि ती ग्राउंड लेवलला बांधून एक केडर बेस कार्यकर्ता तयार करून केडर त्यांना सत्य आणि असत्याचं ट्रेनिंग देऊन आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि उतरून आम्ही मी साहेबांना आज अभिवचन देतो की साहेब, सांगली जिल्ह्यामधला निकाल तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचा निकाल दिसेल, कारण तुम्ही जे युती केली, ती युती ती युती नसून दोन विचारामधलं एक बांधिलकी आहे. म्हणजे एक विचार आहे तो मराठा विचार आणि दुसरा विचार आहे तो आपला बौद्ध विचार. आणि आपली सगळी लोक आपली लोक जर फुटली असतील तर त्याची जोड तुम्ही मराठ्यांची दिलेली आहे. त्या मराठ्यांची जोड घेऊन आता मला आत्मविश्वास वाटतोय की या युतीच्या माध्यमातून मराठा वर्ग सुद्धा आपल्याला मतदान करेल आणि आपल्या सीटा कुठं ना कुठं निवडून येतील. या पद्धतीचं मी तुम्हाला अभिवचन देतो की आमच्या सांगली जिल्ह्यात पण मोठ्या प्रमाणात मराठा वर्ग आहे, तो शिंदेना मानणार आहे आणि जो आंबेडकरवादी कुटुंबाला, आंबेडकर कुटुंबाला मानणारा जो आपला बहुजन वर्ग आहे तो दोन्ही मिळून या युतीला एक्सेप्ट करेल आणि एक्सेप्ट करून आपल्याला नक्कीच एक सत्ताधारी समाज बनवण्याच्या दृष्टिकोनातून चांगला मार्ग मिळेल, एवढाच मला आत्मविश्वास वाटतोय आणि मी एवढंच बोलतो, जास्त बोलत नाही. पुन्हा सगळ्या विचारमंचकावरल्या सगळ्यांना मी आभार मानतो माझी जिल्हाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल आणि मी इथंच थांबतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.